नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर येथील ग्रामीण रुग्णालयातून बोगद प्रमाणपत्रे दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे या प्रकरणात भाजप नेते किरीट सोमय्या यांनी जोरदार पाठपुरावा सुरू केला आहे त्यांनी नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांची भेट घेऊन त्यांना या प्रकरणाच्या तपासाची माहिती घेतली अर्धापूर पोलीस आणि आरोग्य विभागाने हा गुन्हा दाबण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही त्यांनी केला आहे अर्धापूर येथील ग्रामीण रुग्णालयात जो घोटाळा झाला आहे त्याची अधिकधिक माहिती समोर येत आहेत खूप मोठा गंभीर घोटाळा आहे आता एस पीने स्वतः हा घोटाळा त्याची चौकशी इन्व्हेस्टिगेशन मॉनिटर करायचं ठरवलं आहे मंत्रालयाने पण यांना सूचना दिली आहेत की यात हेल्थ म्हणजे मन हॉस्पिटलचा पण जो स्टाफ इन्वॉल्व्ह असेल तर त्यांचा त्यांची चौकशी व्हायला हवी यात पूर्ण कॉम्प्युटर सॉफ्टवेअर सिस्टम याचा भयंकर मोठा दुरुपयोग झालेला आहे आणि यात भीती अशी आहे की काही लोक सर्टिफिकेट घेऊन पळून गेले आहेत ते कोण होते ते घोस्ट आयडेंटिटी तयार करण्यात आली का ता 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 थी थी आता तपास मला असं वाटतंय की पुढच्या दहा पंधरा दिवसात या तपासाला तीव्र गती मिळेल आतापर्यंत प्रोग्रेस आहे त्यात तुम्ही समाधानी आहात कारण गुन्हा नाही नाही हे प्रकरण दाबण्याचा अर्धापूर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी प्रयत्न केला आरोग्य मंत्रालयाचे स्थानिक अधिकाऱ्यांनी पण दाबण्याचा प्रयत्न केला आणि ही गोष्ट मी स्वतः डायरेक्टली मुख्यमंत्र्यांशी बोललो हे खूप गंभीर बाब आहे आणि म्हणूनच आज मला इथे यावं लागले आहे आता एस पी स्वतः आणि डी जी ऑफिस हे मॉनिटर नेता असल्याचा आपण पहिल्याच भेटीमध्ये माझ्यासाठी हा राजकीय नेतापेक्षा पण देशातली जी सिस्टम करप्ट करण्यात आली आहे की देशात जो नॅशनल पोर्टल आहे जन्म मृत्यू त्यात आतमध्ये घुचायचं त्यातना डॉक्युमेंट काढायचे त्याचा फोटोशॉप करायचा आणि तेच सर्टिफिकेटच्या आधारावर पासपोर्ट मिळून पळून जायचं फार खतरनाक भोंग्याचा जो विषय आता मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं की जर बेसिकल कि मर्यादा ओलांडली गेली तर त्या संबंधित पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार आहे माझं चौकशी सुरू झाली आहे मी दहा दिवसानंतर पुन्हा भोंग्यासाठी नांदेडला येणार आहेत नांदेड शहरातले भोंगे अजून वादत आहे नांदेड आणि लातूर भोंगे बंद होणार किरीट सुमय्या यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांमुळे अर्धापूर ग्रामीण रुग्णालयातील या घोटाळ्याला आता अधिक गंभीर स्वरूप प्राप्त झाले आहे या प्रकरणाच्या पुढील तपासाकडे सर्वांचे लक्ष लागून आहे